पाणी येई.
चव गाईच्या मासी, चव गाईच्या मासी,
चव गाईच्या माशी, चव गाईच्या माशी,
चव गाईच्या मासी, चव गाईच्या मासी,
चव गाईच्या माशी, चव गाईच्या माशी.
सासू गाली उन्हून पाणी, आईच्या हाती तेल फणी, आईच्या हाती तेल फणी.
सासूबाई उन्हून पाणी, आईच्या हाती तेल पाणी, आईच्या हाती तेल पाणी.
बाई माझ्या रुक्मिणीच्या आईच्या हाती तेल फणी, आईच्या हाती तेल फणी.
बाई माझ्या रुक्मिणीच्या आईच्या हाती तेल पाणी, आईच्या हाती तेल पाणी.
पाच गाई व्या मासी, पाच गाई व्या मासी,
पाच गाईव्या माशी, पाच गाईव्या माशी,
पाच गाई व्या मासी, पाच गाई व्या मासी.
पाच गाईव्या माशी, पाच गाईव्या माशी.
इथं कशाचा गाला बाला, इथं माई बाप आला, इथं माई बाप आला.
काढला तुमचा बी.
इथं कशाचा गाला बाला, इथं माई बाप आला, इथं माई बाप आला.
जवळ घे त्यांचा म्हणजे दिसल चेहरा.
बाई माझ्या रुक्मिणीचा हिचा माई बाप आला, हिचा माई बाप आला.
बाई माझ्या रुक्मिणीचा इथं माई बाप आला, इथं माई बाप आला.
साव गाई व्या मासी, साव गाई व्या मासी,
साव गाईव्या माशी, साव गाईव्या माशी,
साव गाई व्या मासी, साव गाई व्या मासी.
साव गाईव्या माशी, साव गाईव्या माशी.
दडवान्या आईला मुळ हिरव पाताळ, हिरव पाताळ.
दडवाण्याईला मुळा हिरव पातळ, हिरव पातळ.
बाई माझ्या रुक्मिणीला हिरव पाताळ, हिरव पाताळ.
बाई माझ्या रुक्मिणीला हिरव पातळ, हिरव पातळ.
सात गाई व्या मासी, सात गाई व्या मासी,
सात गाईव्या माशी, सात गाईव्या माशी,
सात गाई व्या मासी, सात गाई व्या मासी.
सात गाईव्या माशी, सात गाईव्या माशी.
जड सोनाराला चिटी, चांदीची ताट वाटी, चांदीची ताट वाटी.
जड सोनाराला चिटी, चांदीची ताट वाटी, चांदीची ताट वाटी.
जड सोनाराला चिटी, चांदीची ताट वाटी, चांदीची ताट वाटी.
सोनाराला चिटी, चांदीची ताट वाटी, चांदीची ताट वाटी.
आठ गाई व्या मासी, आठ गाई व्या मासी,
आठ गाईव्या माशी, आठ गाईव्या माशी,
आठ गाई व्या मासी, आठ गाई व्या मासी.
आठ गईव्या मासी, आठ गईव्या मासी.
आठ गाईव्या मासी, आठ गाईव्या मासी.
आठ गईव्या मासी, आठ गईव्या मासी.
धाड सोनाराला पत्र, सोन्याचं मंगळसूत्र, सोन्याचं मंगळसूत्र.
सोनाराला पत्र, सोन्याचं मंगळसूत्र, सोन्याचं मंगळसूत्र.
बाई माझ्या रुक्मिणीला सोन्याचं मंगळसूत्र, सोन्याचं मंगळसूत्र.
बाई माझ्या रुक्मिणीला सोन्याचं मंगळसूत्र, सोन्याचं मंगळसूत्र.
नव गाईव्या मासी, नव गाईव्या मासी.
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 नवनारंगाला वटी, मकरानी केली दाटी, मकरानी केली दाटी.
मकरानी केली दाटी, मकरानी केली दाटी.
नवनारंगाला वटी, मकरानी केली दाटी, मकरानी केली दाटी.
मकरानी केली दाटी, मकरानी केली दाटी.
बाई माझ्या रुक्मिणीला मकरानी केली दाटी, मकरानी केली दाटी.
बाई माझ्या रुक्मिणीला मकरानी केली दाटी, मकरानी केली दाटी.
दाव गाईव्या मासी, दाव गाईव्या मासी.
दाव गईव्या मासी, दाव गईव्या मासी.
दाव गाईव्या मासी, दाव गाईव्या मासी.
दाव गईव्या मासी, दाव गईव्या मासी.
खिडकीशी देई रंग, देव विठ्ठल झाल्या दंग, देव विठ्ठल झाल्या दंग.
खिडकीला देई रंग, देव विठ्ठल झाले दंग, देव विठ्ठल झाले दंग.
बाई माझ्या रुक्मिणीचा देव विठ्ठल झाल्या दंग, देव विठ्ठल झाल्या दंग.
बाई माझ्या रुक्मिणीचा देव विठ्ठल झाले दंग, देव विठ्ठल झाले दंग.
बाई माझ्या रुक्मिणीचा देव विठ्ठल झाल्या दंग, देव विठ्ठल झाल्या दंग.
बाई माझ्या रुक्मिणीचा देव विठ्ठल.